श्री स्वामी समर्थ. यावर्षी 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यावर्षी नवरात्रीचे नऊ रंग कोणते याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. हे आपण जाणून घेणार आहोत. पण 9 दिवसाचे 9 रंग आणि त्यामागील धार्मिक महत्त्व काय आहे, हे 9 रंग दरवर्षी कसे ठरवले जातात, ही प्रथा नेमकी कधीपासून सुरू झाली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नवरात्र हा देवी दुर्गेच्या उपासनेचा एक विशेष काळ आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाला आव्हान केलं जातं आणि त्या दिवशी एका विशिष्ट रंगाचं पालनसुद्धा केलं जातं. हे रंग देवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि निसर्गातील विविध तत्वांचे प्रतीकसुद्धा आहेत. नवरात्रात या रंगाचं पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनात आनंद येतो आणि सौभाग्यप्राप्तीही होते असा विश्वास आहे. 2024 सालातील नवरात्रीचे 9 रंग कोणते? तर पहिल्या दिवशी आहे पिवळा रंग. पिवळा रंग म्हणजे शुभ्रता आणि आनंद दर्शवतो. हा रंग देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. यामुळे पहिल्या दिवशी पिवळा रंग घातल्याने शुभ फळाची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय पिवळा रंग नवरात्रीचा रंग शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून सुद्धा दर्शवला जातो आणि शारदीय नवरात्रीच्या रंगापैकी हा एक प्रमुख रंग मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. मात्र पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हे समृद्धी आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वितीयेला देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि हिरवा रंग श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक मानला जातो. हिरवा रंग हा नवरात्रीचा एक सुंदर रंग आहे, जो नवरात्रीत परिधान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस, या दिवशी रंग आहे करडा म्हणजेच राखाडी. करडा किंवा राखाडी रंग हे शांततेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीयेला देवी चंद्रघटेची पूजा केली जाते आणि करडा रंग हा संयम आणि धैर्य दर्शवतो. शिवाय हा रंग शांत आणि एक मोहक रंग मानला गेलाय.
त्यानंतर चौथा दिवस, नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच चतुर्थीला देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जी आपल्या भक्तांना ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. या दिवशी नारंगी रंग हा ऊर्जा आणि ताकदीचं प्रतीक मानला गेलाय. म्हणून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंग परिधान करण्यास सांगितले जाते. त्यानंतर पाचवा रंग, पाचवा दिवस म्हणजेच पंचमी. हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढरा रंग हा शुभ असतो. पांढरा रंग शांती आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. त्यामुळे पांढऱ्या रंगाने मनाला शांती मिळते. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रंग आहे लाल आणि सहावा दिवस हा षष्ठीचा दिवस असतो. हा दिवस देवी कात्यायनीला समर्पित आहे, जी वीरतेचे प्रतीक मानली जाते. या दिवशी लाल रंग आहे, जो साहस आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यानंतर आहे सातवा दिवस. सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीला देवी कालरात्रीची पूजा केली जाते, जी भय आणि अज्ञानाचा नाश करते. देवी कालिकेचा रंग काळा असला तरी या दिवशी काळा रंग परिधान करू नये. या दिवशी निळा रंग हा सर्वात शुभ रंग मानला गेला आहे. निळा रंग हा दृढता आणि शौर्याचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी प्रेम आणि दया यांचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी हा रंग प्रेम, करुणा आणि स्नेहाचं प्रतीक आहे. म्हणून या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करण्यास सांगितले जातात. त्यानंतर नवमी म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस. नवव्या दिवशी जांभळा रंग शुभ मानला गेला आहे. जांभळा रंग हे आध्यात्मिकतेचे आणि सूक्ष्मतेचे प्रतीक आहे. नवमीला देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते, जी साधना आणि सिद्धी प्राप्तीसाठी प्रेरणा देते. असं सांगितलं जातं, नवरात्र सुरू झाले तर नवरात्रीच्या या नऊ रंगाची चर्चा जोरात रंगते. पण ही प्रथा तशीच आहे. मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रीतील रंग कसे ठरवतात हा एक जिज्ञासाचाच विषय आहे. या रंगाचे निर्धारण चंद्राच्या स्थितीवरून आधारित असते. प्रत्येक दिवशी आलेला वाराच्या आधारे त्या दिवसाचा रंग ठरवला जातो. या प्रथेनुसार प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 रंग बदलत असतात.
या रंगाचा उपयोग केल्याने देवीची कृपा प्राप्त होते. आता नवरात्रीतील साड्यांचे रंग ही एक नवी सामाजिक संकल्पना आहे. ही संकल्पना नवरात्र उत्सवाची अलीकडेच काही वर्षात जोडली गेली. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार त्या दिवसाचा रंग ठरलेला असतो. देवीला त्या दिवशी त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. आदिमाया स्त्री शक्तीचा या उत्सवात स्त्रियासुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसासाठी रोज एक याप्रमाणे ठरलेल्या रंगसंगतीच्या साड्या नेसतात. ही अलीकडची प्रथा असं वाटत असलं तरी इतिहासात अगदी थेट पेशवाईमध्ये नवरात्रीत देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसण्याची पद्धत होती असा उल्लेख आहे. प्राचीन भारतातील ऋषीमुनींनी मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारे नवग्रह अवकाशमंडळात आहेत असं शोधलेलं होतं. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती किंवा गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे नवग्रह होय. जुन्या भारतीय संस्कृतीमध्ये माणसाचं वागणं, बोलणं आणि त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना याचा निसर्गाशी आणि नवग्रहाशी काहीतरी संबंध असतो असं मानलेलं आहे. हिंदू धर्मानुसार या नवग्रहांकडे मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचा अधिकार असतो आणि हे फळ जाणून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्राचा जन्म झालेला आहे. मात्र नवरात्रीत 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग आणि त्यांचं महत्त्व आणि रंगानेच आपल्या जीवनात विशेषता नाही असं म्हटलं जातं. आता नवरात्रीचे रंग पाळणं बंधनकारक नसलं तरी नवरात्रीच्या दिवसानुसार हे रंग परिधान करणं शुभ मानलं जातं. दिवसानुसार नवरात्रीचे रंग घरामध्ये शांती आणि सकारात्मकता आणतात असंही म्हटलं जातं. नवरात्रीच्या रंगाचा वापर करून आपण आपलं घर विविध प्रकारे सजवू शकतो. नवरात्रीच्या रंगाच्या यादीवरून प्रत्येक दिवशी आपण ताजी फुलं मिळवू शकतो. त्या फुलांनी आपलं घर सजवू शकतो, मंदिर सजवू शकतो. त्या दिवशी विशिष्ट रंगाच्या कपड्यांना आपण मूर्तीची पूजा करू शकतो, मूर्तीला सजवू शकतो. शिवाय आपल्या घराची सजावटसुद्धा विशिष्ट रंगाची सुसंगत करू शकतो. तर नवरात्रीच्या सणाच्या प्रत्येक दिवशी कोणत्या प्रकारच्या नवरात्रीचे रंग परिधान करावेत, नवरात्रीतील 9 दिवसांसाठी ठरलेले नवरंग कोणते आणि त्यांचं महत्त्व काय हे आपण जाणून घेतलं. या रंगाचे आपल्या जीवनात विशेष असे स्थान आहे, ज्याचे पालन केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा आणि शुभ फळाची प्राप्ती नक्कीच होऊ शकते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.